नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आपण दूध उत्पादक शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, दुधासाठी प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा जी आर आलेला आहे. तर मित्रांनो, या जी आरमध्ये काय काय अटी आणि शर्ती आहेत आणि याच्यासाठी कोणते शेतकरी लाभार्थी आहेत आणि कोणाला होणार आहे याचा फायदा, याचा सविस्तर माहिती मित्रांनो मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जाईल. चला मग मित्रांनो, आपण व्हिडिओला चालू करू, पाहूया व्हिडिओमध्ये काय जी आर आलेला आहे आणि काय काय माहिती दिलेली आहे शेतकऱ्यांसाठी. तर मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, आता आपण व्हिडिओ चालू करू. मित्रांनो, हा आहे महाराष्ट्र शासनातर्फे आलेला जी आर. राज्यातील सहकारी संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याबाबतचा हा जी आर. मित्रांनो, महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विकास विभाग शासन निर्णय क्रमांक एम एल के दोन हजार तेवीस प्र क्रमांक एकशे पंधरा पदू आठ ई क्रमांक एकाहत्तर सदुसष्ट सत्तावन्न. मित्रांनो, हा आहे जी आर आलेला आहे. तर याच्यामध्ये प्रस्तावना काय दिलेलं आहे, दूध व दुग्धजन्य पदार्थाचे भाव हे प्रामुख्याने मागणी व पुरवठा, आंतरराष्ट्रीय बाजारातील दूध भुकटी व बटरचे दर यावर अवलंबून असतात. त्यानुसार आंतरराष्ट्रीय बाजारात दूध भुकटी व बटरचे दर कमी झाल्यास दुधाचे दर कमी होतात. याशिवाय दुधाच्या अतिपुष्ट काळातही दुधाचे दर कोसळतात, ही वस्तुस्थिती आहे. तथापि असे असूनही राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक हित जोपासण्यासाठी शासन विशेष परिस्थितीत बाजारात उचित हस्तक्षेप करत असून दूध उत्पादक शेतकऱ्यांना योग्य न्याय देण्याचा प्रयत्न करीत आहे. राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना शासनाच्या संदर्भ क्रमांक एक अन्वये निश्चित केलेल्या दूध दरानुसार भाव मिळत नसल्याने दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या दुधाला योग्य भाव मिळण्याकरिता संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णय अन्वये राज्यात स्वीकृत होणाऱ्या वेगवेगळ्या दुधाच्या गुणप्रतीत एकसूत्रता यावी यासाठी केंद्र शासनाच्या धर्तीवर दुधाची गुणप्रत निश्चित केली आहे. सदर प्रश्नी दिनांक तेरा बारा दोन हजार तेवीस रोजी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री वित्त व माननीय उपमुख्यमंत्री गृह आणि माननीय मंत्री दुग्ध व्यवसाय यांच्या समेत विधानभवन नागपूर येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीमध्ये राज्यातील प्रमुख सहकारी व खाजगी दूध संघांचे प्रतिनिधी उपस्थित होते. सदर बैठकीत राज्यातील दूध दराबाबत उपाययोजना करण्याकरिता अपर मुख्य सचिव वित्त व सचिव पदू यांची उपसमिती नेमून दूध दराबाबत अभ्यास करून पर्याय सुचवण्याबाबत निर्देश दिले आहेत. तसेच सदर प्रश्न हिवाळी अधिवेशन दोन हजार तेवीसमध्ये लक्षवेधी सूचना क्रमांक चार एकतीस उपस्थित करण्यात आली होती. लक्षवेधीच्या चर्चेदरम्यान माननीय मंत्री दुग्ध व्यवसाय यांनी दूध उत्पादक शेतकऱ्यांचा योग्य न्याय देण्याचे आश्वासित केलेले आहे. अपर मुख्य सचिव व सचिव यांच्या उपसमितीने दूध दर प्रश्नी उपाययोजना करण्याकरिता तीन पर्याय सुचवण्यात आले आहेत. यामध्ये राज्यातील दूध उत्पादक शेतकरी यांनी प्रति लिटर तीन ते पाच थेट अनुदान देण्यात येणे, राज्यातील दूध भुकटी प्रकल्पामार्फत उप उत्पादित दूध भुकटी व बटर निर् निर्यातीकरिता प्रति किलो पन्नास रुपये इतके अनुदान देणे व राज्यातील वीस लाख लिटर प्रतिदिन अतिरिक्त दुधाची शासनाची खरेदी करून रूपांतर करणे याचा समावेश होता. या विषयावर माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून माननीय मंत्री पशुसंवर्धन व दुग्ध यांनी वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी विधानसभेमध्ये निवेदन केले. उपरोक्त परिस्थिती विचारात घेता राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्याची बाब शासनाच्या विचारधारणेत होती. तर याच्यामध्ये शासन निर्णय काय आलेला आहे मित्रांनो? शासन निर्णय असा आहे की दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या दुधाला उचित भाव मिळवण्यासाठी पुढील अनुदान योजना योजना राबविण्यात मान्यता देण्यात आहे. पहिले मित्रांनो, राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पामार्फत संकलित होणाऱ्या गाय दुधाकरिता दूध उत्पादक शेतकरी यांना प्रति लिटर पाच रुपये इतके अनुदान देय राहील. दुसरा आहे, सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पामार्फत दूध उत्पादक शेतकरी यांना तीन पॉईंट पाच फॅट किंवा आठ पॉईंट पाच फॅट एस एन एफ या गुण प्रतिकरिता किमान सत्तावीस रुपये प्रति लिटर इतका तर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर रोख विहित पद्धतीने ऑनलाईन अदा करणे बंधनकारक राहील. त्यानुसार शेतकऱ्यांना शासनामार्फत पाच रुपये प्रति लिटर बँक खात्यावर थेट वर्ग डेबिट करण्यात यावे. फॅट व एस एन एफ तीन पॉईंट पाच एट आठ पॉईंट पाच या गुणवत्तेपेक्षा प्रति पॉईंट कमी होणाऱ्या फॅट व एस एन एफ करिता प्रत्येकी तीस पैसे वजावट करता येईल. तसेच प्रति पॉईंट वाढीकरिता तीस पैसे वाढ करण्यात यावी. चौथा आहे, सदर योजनेच्या अंमलबजावणीकरिता बँकेमार्फत विशेष सॉफ्टवेअर विकसित करून त्याद्वारे अनुदान दूध उत्पादक शेतकरी यांच्या बँक खात्यावर डेबिटद्वारे देण्याबाबत मान्यता देण्यात आहे. माहे नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील आकडेवारीनुसार सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पामार्फत होणारे दूध संकलन एकशे एकोणपन्नास लाख लिटर प्रतिदिन इतके आहे. प्रस्तावित रुपये पाच प्रति लिटर अनुदानाप्रमाणे एका महिन्याच्या कालावधीकरिता अंदाजे रुपये दोनशे तीस कोटी इतके अनुदान आवश्यक राहील. तथापि प्रत्यक्ष होणाऱ्या दूध संकलनातील घट व वाढ यानुसार उपरोक्त रकमेत बदल होण्याची शक्यता आहे. सदर योजना दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीकरिता राबविण्यात मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, उपरोक्त अनुदान योजना राबविण्यात राबविताना पुढील अटी व शर्ती काय आहेत ते बघू आपण. या योजनेत सहभागी होण्यासाठी राज्यातील सहकारी दूध व संघ सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्प आयुक्त दुग्ध व्यवसाय विकास यांच्याकडे अर्ज करणे बंधनकारक राहील मित्रांनो. त्यानंतर आहे डी बी टी करण्यासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांचे बँक खाते हे त्यांच्या आधार कार्डशी व पशुधनाच्या आधार कार्डशी संलग्न किंवा लिंक असणे आवश्यक असेल. त्यांची पडताळणी संबंधित जिल्हा दूध विकास अधिकारी, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था म्हणजे दूध जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्या समितीमार्फत करण्यात यावी. तिसरा आहे, सदर अनुदानाची रक्कम समान तीन हप्त्यामध्ये दहा दिवसात देय अदायगी कालावधी म्हणजे तीन हप्त्यामध्ये उपलब्ध करण्यात येईल मित्रांनो. म्हणजे महिन्यामध्ये दहा दिवसाचा तीन टाईम दिला जाईल मित्रांनो. त्यानंतर उपरोक्त योजनेमध्ये सहभागी झालेला सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांनी दूध खरेदीबाबतचे अभिलेख दररोज अद्ययावत ठेवणे व संबंधित जिल्हा दुग्ध व्यवसाय विकास अधिकारी यांना देणे बंधनकारक राहील. त्याची प्रत आयुक्त दूध विकास यांना सादर करण्यात यावी. त्यानंतर पाचवं, आयुक्त दूध विकास यांनी शहानिशा म्हणजे व्हॅरिफिकेशन करून योजनेच्या अनुदानाची अंतिम अदायगी करण्यात यावी. उपरोक्त योजनेची नियमितपणे तपासणी करण्यासाठी आयुक्त दुग्ध व्यवसाय विकास आवश्यकतेनुसार कार्यवाही करतील. त्यानंतर सातवा, या योजनेमध्ये कोणत्याही सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पामार्फत अनियमितता झाल्यास आढळून आल्यास संबंधित दूध प्रकल्पावर कायदेशीर कारवाई करून अनुदानाची रक्कम व्याजासह वसूल करण्यात येईल. आठवा आहे, सदर अनुदान पर राज्यातून संकलित होणाऱ्या दुधास लागू राहणार नाही आहे. नववा आहे, सदर अनुदान योजना केवळ राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांनाच लागू राहील. दहावा, योजनेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्याकडील दुधाळ जनावरांची नोंदणी महाराष्ट्र राज्यात I N A P H Bharat पशुवर्धन पोर्टल असं बंधनकारक राहील मित्रांनो. त्यानंतर शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्याची पशुधनाची I N A P H Bharat पशुधन पोर्टल नोंदणी करण्यात यावी. त्यानंतर उपरोक्त अटी व शर्तीची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आयुक्त दुग्ध व्यवसाय विकास यांची राहील मित्रांनो. मित्रांनो, सदर शासन निर्णय हा मंत्रिमंडळाने दिनांक चार एक दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या मान्यतेच्या अनुषंगाने वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ संदर्भ क्रमांक शून्य आठ दोन शून्य दोन चार दिनांक पाच एक दोन हजार चोवीस अन्वये निर्मित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला असून त्यांचा सांकेतिक क्रमांक आहे मित्रांनो दोन शून्य दोन चार शून्य एक शून्य पाच एक दोन चार सहा एक नऊ आठ दोन शून्य एक असा हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षरित करून काढ करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार मित्रांनो हा जी आर आलेला आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दूध दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या दुधासाठी प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याबाबतच्या जी आर विषयी थोडक्यात माहिती दिली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनेलवरती जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.